अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तीनशे पासष्ट दिवसांनी बुधादित्य राजयोग घडून आल्याने या राशीच्या दारी सोनपावलांनी येणार लक्ष्मी. घरात येऊ शकतो चांगला पैसा. मिथुन राशीत बुधादित्य राजयोग घडून आल्याने काही राशींचं नशीब पलटण्याची शक्यता. वैदिक ज्योतिषशास्त्रात ग्रहांची विशेष भूमिका आहे. सर्व ग्रह नियमित अंतराने त्यांची चिन्हे बदलतात. ग्रहांच्या राशींच्या बदलाव्यतिरिक्त सर्व ग्रहांच्या चाली वेळोवेळी बदलत राहतात, ज्यांचा प्रत्येकाच्या जीवनावर परिणाम होतो. यावेळी बुधदेव मिथुन राशीत विराजमान आहेत. तर आता पंधरा जूनला सूर्यदेवाने मिथुन राशीत प्रवेश केला आहे. यातच मिथुन राशीत सूर्य आणि बुध यांच्या संयोगाने बुधादित्य राजयोग घडून आला आहे. हा शुभ योग तीनशे पासष्ट दिवसांनी मिथुन राशीत घडून आला आहे. बुधादित्य राजयोग अत्यंत शुभ मानला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हाही राशींमध्ये बुधादित्य राजयोग तयार होतो तेव्हा लोकांचे भाग्य खुलते असं मानले जाते. या राजयोगाचा काही राशींना फायदा होऊ शकतो. चला तर पाहूयात कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशी होऊ शकतात मालामाल. पहिली राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी बुधादित्य राजयोग खूप फायदेशीर ठरू शकतो. या लोकांना मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. कुठून तरी अचानक पैसे मिळण्यासोबतच उत्पन्न वाढण्याचीही शक्यता आहे. या राशीच्या लोकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. लोकांच्या सुखसुविधांमध्येही वाढ होऊ शकते. व्यावसायिकांना काही विशेष काम पूर्ण करून फायदा होऊ शकतो. मुलांशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. मीडिया, कम्युनिकेशन आणि मार्केटिंग क्षेत्रातही संबंधित लोकांनाही फायदा होऊ शकतो. जे नोकरी शोधत आहेत त्यांना नोकरीत ऑफर मिळू शकतात. दुसरी राशी आहे मिथुन राशी. बुधादित्य राजयोग मिथुन राशीच्या लोकांनाही अनुकूल परिणाम देऊ शकतो. या लोकांचे उत्पन्न वाढण्याची दाट शक्यता आहे. तुमचा बँक बॅलन्स वाढू शकतो. पैशाची बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकाल. या राशीच्या लोकांना उत्पन्न वाढण्यासाठी काही नवीन मार्ग सापडू शकतात. नोकरदार लोकांसाठी पदोन्नती आणि वेतनवाढीची शक्यता आहे. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन चांगले राहू शकते. या कालावधीत तुम्ही देश-विदेशात प्रवास करू शकता.
तिसरी राशी आहे सिंह राशी. बुधादित्य राजयोग सिंह राशीच्या लोकांना खूप लाभ देऊ शकतो. नोकरीत बढती होण्याची शक्यता आहे. व्यवसायात लाभ होऊ शकतो. प्रगतीचे नवे मार्ग खुले होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचारी तुम्हाला सहकार्य करू शकतात. या राशीच्या लोकांना शैक्षणिक क्षेत्रात खूप फायदा होऊ शकतो. या काळात प्रत्येक कामात यश मिळू शकते. या काळात विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळू शकते. वडिलांसोबत तुमचे संबंध चांगले राहू शकतात. वरील लेख हा प्राप्त माहितीवर आधारित आहे. आम्ही या माहितीचा कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.